त्रेपन्न वर्षानंतर शालेय मित्र रमले आठवणीच्या हिंदोळ्यावर. रेणापूर तालुक्यात असलेल्या जनता विद्यालय पोहरेगाव येथील एकोणवीसशे एकाहत्तरच्या एस एस सी बॅचमधील शालेय विद्यार्थ्यांचे तब्बल त्रेपन्न वर्षानंतर गेट टुगेदर झाले. माजी विद्यार्थी यावेळी आठवणीच्या हिंदोळ्यावर रमल्याचे दिसून आले. हा स्नेहमिलनाचा कार्यक्रम वार बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवारी जनता विद्यालय पोहरेगाव येथे संपन्न झाला. यावेळी बत्तीस जण उपस्थित होते. त्रेपन्न वर्षानंतर एकत्र आलेली सर्व माजी विद्यार्थी शालेय जीवनातील घटना घडामोडींची उजळणी करीत बालपणीचा काळ हा किती सुखदायक असल्याचे त्यांनी अनुभवले. यावेळी कित्येक वर्षानंतर मित्र भेटल्याचा आनंद हा त्यांच्या चेहऱ्यावर द्विगुणित झाल्याचे पाहावयास मिळाले. तर अनेकांना जुन्या आठवणी आठवून त्यांचे हृदय भरून दाटून आले. शालेय जीवनातील मौज मजा व आत्ताची जबाबदारी, पूर्ण जीवन यावर चर्चा केली. प्रत्येकाने एकमेकांचे सुखदुःख सांगितले. गेट टुगेदरचा आठवणींचा ठेवा हा आयुष्यात विलक्षण आनंद देणारा असल्याच्या प्रतिक्रिया वर्गमित्रांनी दिल्यात. गेट टुगेदरचा मनमुराद आनंद घेत असताना वर्गमित्र आहेत त्या आठवणीत रमल्याचे पाहावयास मिळाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप जोगदंड यांनी केले, तर हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्याकरिता हनुमंत केसरे यांनी अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी माजी विद्यार्थी भागवत गाडेकर, पुरुषोत्तम वाघ, डॉक्टर मिलिंद देशपांडे, दीनानाथ केसरे, गुरुपद वाघमारे, हरिश्चंद्र वेदपाठक, भीमराज नागनाथ, आप्पा पाचेगावकर, चतुर्भुज भुरे, तात्या सोनवणे, राजाराम भुरे, अंकुश लोंढे, दगडू शेख, मदन कोदरकर, दगडू आगरकर, हर्षवर्धन आकनगिरे, सुदाम कस्तुरे, भाऊसाहेब केवडकर, बळीराम यादव, प्रल्हाद सोनवणे, उत्तम सुरवसे, जलसाबाई मोरे, मोहनराव जाधव, अरविंद कुलकर्णी, रमाकांत उरगुंड, सौ शकुंतला बनसोडे, गोविंद कर्हाड, काशीनाथ कर्हाड, सुदाम घुंडरे, अमीर सय्यद, मेहमूद शेख, बालासाहेब शिंदे, प्रल्हाद जाधव आदी जण उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष भाषणात ॲडव्होकेट शिरीष यादव यांनी या सोहळ्याबद्दल उपस्थितांचे अभिनंदन केले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.